नितीनजी गडकरी साहेब यांनी असला युटर्न कधीच घेतला नाही या राज्यामध्ये. या सरकारची परिस्थिती अत्यंत विदारक आणि अत्यंत गंभीर आहे. या आझाद मैदानावर आपल्याला आंदोलनाला भेटायला 55 आमदार आलेत मित्रांनो, 55 आमदार आले. एका तरी आमदारांनी म्हणावं की तुमची मागणी चूक आहे म्हणून. 55 आमदार म्हणजे किती टक्के झाले? 25% झालंच ना, 20%. 20% तर सभागृहानं आपल्याला पाठिंबा दिला आणि 22 आमदारांनी विधानसभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केलाय. मित्रांनो, आज 14वा दिवस आहे. 22 दिवसामध्ये 8 दिवस सुट्ट्यात गेलेत. अधिवेशनाचा आजचा 14वा दिवस आहे. 13 दिवसामध्ये 7 दिवस मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा आवाज त्या विधानसभागृहामध्ये, त्या विधान परिषदेमध्ये 22 आमदारांनी प्रश्न उपस्थित करून आपला आवाज तिथे बुलंद करण्याचं काम केलंय आणि आपला तिथे प्रश्न मांडण्याचं पुण्य काम त्या आमदारांनी केलंय. 13 दिवसात 7 दिवस आपण विधानसभेत आपला मुद्दा गाजतोय. असलेले नितीनजी व्हिडिओ दाखवत असताना बघायची सुद्धा तयारी नाही आणि पळ काढता, म्हणजे त्या मंत्रिपदाचा, त्या खुर्चीचा त्यांनी अपमान केलेला आहे मित्रांनो, अपमान केलेला आहे त्यांनी. त्या खुर्चीला पात्र नाही हे त्यातून त्यांनी दाखवले. असली वेळ महाराष्ट्रामध्ये कधी आली नव्हती. हे दिशाहीन झालेलं सरकार आहे. होय, मी भारतीय जनता पार्टीचा समर्थक आहे, जन्मापासूनचा भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेतला कार्यकर्ता आहे. पण आमच्या अटलजी अडवाणीजी, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब, रोडकरी असलेले नितीनजी गडकरी साहेब यांनी असला युटर्न कधीच घेतला नाही राज्यामध्ये. या सरकारची परिस्थिती अत्यंत विदारक आणि अत्यंत गंभीर आहे. या आझाद मैदानावर आपल्याला आंदोलनाला भेटायला 55 आमदार आलेत मित्रांनो, 55 आमदार आले.
नाही. शासन, आपण शासनाला सहकार्य केलं, 20 दिवस झालं त्यांना आपण विनंती करतोय. त्यांनी अजूनही सीएम साहेब, डीसीएम साहेब यांच्याशी एकदा भेट घालून दिली, पण अजून आपलं मागणं मान्य नाही केलं. त्यांना आजच्या तारखेमध्ये कशाही परिस्थितीमध्ये मी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला इथूनच इशारा देतोय की आजच्या तारखेमध्ये आमची भेट होऊन आमच्या मागण्या आमच्या पदरामध्ये काहीतरी आम्हाला जोगवा भेटलाच पाहिजे. आणि नाही जर भेटला तर आज एवढे सगळे जे प्रशिक्षणार्थी इथं आलेले आहेत, स्टेजवरचे असतील, खालचे असतील, सगळ्यांनी ना गाड्या पुरल्या नाही पाहिजे, एवढ्यांनी आपण सगळ्यांनी जेल भरोमध्ये गेलं पाहिजे. काही होत नाही त्यांना, मी आहे तुम्हाला सोडवायला, मी स्वतः वकील आहे. कारण काय, आता प्रशासनाला आपण विनंती करून झाले, निवेदन देऊन झाले, बरोबर आहे का? निवेदन देऊन झाले, विनंती करून झाले. आता आपण सरकारला त्याच्या भाषेमध्ये जे कठोर शब्दात त्यांनी आपल्याला उच्चारतात ना, नाही देऊ शकत, नाही देऊ शकत, आता आपण देऊ शकतो. आपण म्हणायचं पुन्हा येईन, पुन्हा मागीन, पुन्हा मागीन, पुन्हा मागीन म्हणायचं आणि इथून पुढे जेल भरोमध्ये आपण सर्वांनी जायचं, एवढंच मी सांगतो. आणि साहेब, आपल्याला आजचा दिवस कसंही करून आपल्या, कारण मला त्रास बघवला साहेब, कारण तुम्ही इतके दिवस झालं इथं बसलात, या प्रशिक्षणार्थ्याच्या प्रश्नासाठी, आमच्या शब्दासाठी आम्ही साहेबांकडे गेलो, साहेबाला सांगितलं, हा विषय सगळा सांगितला. साहेबांनी त्यावेळेसच या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी स्वतःला झोकून दिले. त्यांनी आज 20 दिवस झालं घराचं तोंड बघितलं नाही, घरच्यांशी नाराजी पत्करली साहेबांनी. हे कुणीही करू शकत नाही. तुम्हाला मला सगळ्यांना वाटतंय, सगळ्यांना काम आहेत, पण साहेबाच्या घराजवळ आज अनेक आपल्यासारखे सर्वसामान्य माणसं कामानिमित्त, अडचणीनिमित्त साहेबाच्या दरवाजात येऊन वापस चालले, ते बघवत नाही साहेब. आणि याच्यासाठी आज निर्णय झाला पाहिजे, कारण ते 20 दिवसापासून तुमच्या दरवाजात येत आहेत, तुमच्यासाठी वाट डोळ्यात तेल घालून जसं देव पाण्यात ठेवतात तशा पद्धतीने साहेबांची वाट बघत आहेत. आणि साहेब आपल्यासाठी इथं आहेत. आणि हे प्रशिक्षणार्थ्याला अजूनही कळत नाही, जे झोपलेले आहेत त्यांना जागा करण्यासाठी किंवा जे झोपेचं सोंग घेतलेलं आहे त्यांना आता जाग येणार नाही. जे आहे यांच्यासाठी आपण सर्वांनी काम करूया आणि आजच्या तारखेमध्ये आपण सर्वांनी इथून काहीतरी पदरामध्ये जोगवा घेऊन जाऊया, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. आणि तुम्हाला प्रत्येकाला तुम्हाला इथं कशा पद्धतीनं रोजगार भेटेल, काय भेटेल हे आश्वासन आम्ही देणार नाही. फक्त साहेबाच्या पाठीमागे आपण भाल बनून राहायचं आणि भाल बनून साहेबाला पाठीमागे करायचं, स्वतः पहिले गाडीत आपण बसायचं, सीटमध्ये पहिली.